Hi friends, welcome to my channel. आज मी पक्षी कसं आपलं घरटं बांधतात आणि समजू नये कोणाला, सुरक्षित राहावं म्हणून कशी जागा शोधतात आणि करतात त्याचा व्हिडिओ केलेला आहे. आणि ते पण म्हणजे आता तुम्हाला हे झाड दिसतं किती भरगच्च आहे. इव्हन ह्या झाडाला मी म्हणजे थोडेसे इकडे तिकडे त्याच्या फांद्या झालेल्या म्हणून ते एकत्र राहावं म्हणून मी बांधलेलं पण तुम्हाला इथे दिसेल. तर हे असं आहे आणि कळलंही नाही की त्याच्यात घरटं आहे. तर पक्षी उडाला तिथून तेव्हा लक्षात आलं की इथे त्यांनी बहुतेक घरटं केलं असेल. तर मी ते तुम्हाला दाखवते की कसं त्यांनी एवढ्या पानांमध्ये मधनं जाऊन एक एक विणण्यासाठी एक एक गवत आणून ते कसं काय केलं असेल आणि आपल्या पिल्लांना सुरक्षित राहण्यासाठी, आपली अंडी सुल सुरक्षित राहण्यासाठी कशी कसं ठिकाण शोधतात. आणि आता पाऊस पण चालू होणार, म्हणजे कसं ते शोधतात ठिकाण आणि घरटं बांधतात. तर ते मी तुम्हाला खास दाखवण्यासाठी हा व्हिडिओ काढला आहे. आता हा पक्षी तिथून गेला म्हणून समजलं की इथे घरटं आहे. अगदी जवळ जाईपर्यंत सुद्धा कळत नाही. हे बघा, हे एवढं भरगच्च आहे आणि ह्यातून मी आता हे बाजूला पानं करतेय तेव्हा तुम्हाला हे दिसेल घरटं. म्हणजे मी फार हलवत नाही, नाही तर चुकून पडलं बिडलं तर दोन अंडी दिसत आहेत आपल्याला त्याच्यात. कसं ते छोटंसं वाटीसारखं आहे आणि कसं बघा कसा तो गेला जात असेल आतमध्ये, ते कसं घरटं बांधतात. तर बघा, हे परत मी तुम्हाला दाखवते किती छान सुरक्षित जागेमध्ये आणि मस्त काळजी घेऊन घरटं बांधलेलं आहे. ॲक्च्युली हे दाखवण्यासाठीच आजचा मी व्हिडिओ काढला आहे. तुम्हाला व्हिडिओ लाईक आवडला असेल तर नक्की लाईक लाईक करा, शेअर करा आणि फर्स्ट टाईम बघत असाल माझं व्हिडिओ तर चॅनल सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.